नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण छावा या चित्रपटाचे डायरेक्टर laksman utekar यांच्याबद्दल जाणून घेत आहोत. laksman utekar लहान वयात असताना आपल्या आईवडिलांना सोडून गावाहून मुंबईत आले. उदरनिर्वाहासाठी त्यांनी शिवाजी पार्क येथे वडापाव विक्रीचा व्यवसाय सुरू केला. पण त्यांच्या मनात नेहमीच चित्रपटसृष्टीत काम करण्याची इच्छा होती. मात्र एके दिवशी महापालिकेच्या अधिकाऱ्याने हातगाडी जप्त केली. तो क्षण त्यांच्या आयुष्यातील मोठा टर्निंग पॉईंट ठरला. याच दरम्यान एका वृत्तपत्रात त्यांनी एका एडिटिंग स्टुडिओमध्ये पिऊनच्या नोकरीसाठी जाहिरात पाहिली आणि ते तेथे काम करू लागले. स्टुडिओचं जीवन जवळून पाहिलं आणि त्यांना ते आवडू लागलं. स्टुडिओमध्ये कॅमेरा अटेंडची कमतरता असल्यामुळे क्रूने त्यांना हळूहळू त्या कामात सहभागी करून घेतलं. सुरुवातीला कॅमेरा अटेंड, मग chief camera attend, assistant cameraman आणि नंतर कॅमेरामन झाले. अँथनी डिसुजाच्या प्रमोशनसाठी एक व्हिडिओ करण्याची संधी त्यांना मिळाली होती आणि राजस्थानमध्ये पहिला म्युझिक व्हिडिओ शूट झाला. इथूनच त्यांच्या करिअरची सुरुवात झाली. laksman यांनी दोन हजार सातमध्ये खन्ना अँड अय्यर या सिनेमासाठी सिनेमॅटोग्राफी केली. त्यानंतर ब्ल्यू, इंग्लिश विंग्लिश, डिअर जिंदगी, हिंदी मीडियम आणि one zero two not out यासारख्या मोठ्या हिंदी सिनेमांसाठी त्यांनी काम केलं. दोन हजार तेरामध्ये त्यांनी मराठी चित्रपट टपालपासून दिग्दर्शनाला सुरुवात केली. त्यानंतर लालबागची राणी या चित्रपटाचं दिग्दर्शन त्यांनी केलं. दोन हजार एकोणीसमध्ये त्यांनी पहिला हिंदी चित्रपट लुकाछुपी दिग्दर्शित केला होता. या लिव्ह इन रिलेशनशिपवर आधारित सिनेमाने एकशे अठ्ठावीस कोटी कमावली आणि हा चित्रपट मोठा हिट ठरला. दोन हजार एकवीसमध्ये त्यांनी मिमी हा सिनेमा दिग्दर्शित केला होता, जो मला आई व्हायचं या राष्ट्रीय पुरस्कार विजेत्या मराठी सिनेमाचा हिंदी रिमेक होता. त्यानंतर दोन हजार तेवीसमध्ये जरा हटके जरा बचकेचे दिग्दर्शन केले. दोन हजार चोवीसमध्ये तेरी बातों में ऐसा उलझा जिया या नव्या सिनेमाच्या माध्यमातून निर्माता म्हणून त्यांनी पाऊल टाकलं. आज laksman utekar यांनी छावा या ऐतिहासिक चित्रपटाचं दिग्दर्शन केलेलं आहे, ज्यामध्ये विकी कौशल छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका साकारत आहेत. या चित्रपटाने सर्वांचं लक्ष वेधलंय. laksman utekar त्यांच्या मेहनतीने आणि चिकाटीने हिंदी आणि मराठी चित्रपटसृष्टीतील प्रथितयश दिग्दर्शक बनले आहेत. त्यांचा प्रवास दाखवतो की कठोर परिश्रम आणि दृढनिश्चयाच्या जोरावर कोणतंही स्वप्न पूर्ण होऊ शकतं. त्यांचा हा संघर्ष आणि यशाचा प्रवास खरोखर कौतुकास्पद आहे. दिग्दर्शक laksman utekar यांना पुढील वाटचालीस असंख्य शुभेच्छा.